Airoli Varta, आरसा समाजाचा.
गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून ऐरोली सेक्टर आठ येथे शिवसेना शाखेत नवी मुंबई जिल्हाप्रमुख विजय चौगुले यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या प्रमाणात समर्थक, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी उपस्थित समर्थक, पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी विजय चौगुले यांना पुष्पगुच्छ, भेटवस्तू तसेच फोटो फ्रेम देऊन गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या. प्रसंगी समाजसेवक विशाल महाडिक यांच्या माध्यमातून प्रभागातील एका गरजू मुलाला विजय चौगुले यांच्या हस्ते हँडिकॅप व्हीलचेअर देऊन गुरुपौर्णिमा साजरी केली. तसेच माजी नगरसेवक सुरेश भिलारे यांना उपजिल्हा प्रमुख, मनोज हळदणकर यांना ऐरोली शहर प्रमुख व कैलास काटे यांना उपशहर प्रमुख असे नियुक्तीपत्र विजय चौगुले यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणात पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला व पुरुष उपस्थित होते. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
प्रथम तर हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब, तसेच माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आमचे आधारस्तंभ आदरणीय विजय चौगुले साहेब यांचे आम्ही शिवसैनिक आहोत. मुळातच आम्ही शिवसेनेचे शिवसैनिक असल्यामुळं पद आमच्याकडे असो किंवा नसो, शिवसेना म्हणून प्रामाणिकपणे शिवसैनिक म्हणून काम करणं हे आमचं कर्तव्य आहे आणि त्याप्रमाणे आम्ही काम करत असतो. आज गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं मला एक मोठ्या आनंदाची बातमी एवढ्यासाठीच मला की काही राजकारणात आलटीपलटी काही गोष्टी घडल्या होत्या, पण त्याच्यामध्ये आमचा आम्ही जरी शिवसेना म्हणून पुढेच काम करत होतो तरी आमच्यामध्ये आमचा मनोजदादा नसल्यामुळे आम्हाला कुठंतरी अर्धवट वाटत होतं. पण तो आज गुरु गुरु गुरुपौर्णिमेनिमित्त मनोज दादा हळदणकर आमचा आमच्यामध्ये परत एकदा आपण आम्ही एकत्र आलेलो आहोत आणि त्यामुळे आमची ताकद वाढलेली आहे. ऐरोली मतदारसंघात आमची ताकद वाढलेली आहे आणि त्या ताकदीचा उपयोग नक्कीच येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्हाला आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यानिमित्तानं आज शहर प्रमुख म्हणून त्यांची शिवसेना विधानसभेच्या ऐरोली विधानसभेच्या पदासाठी नेमणूक झाली, त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचं अभिनंदन करीन आणि त्यांच्या कार्याला मी शुभेच्छा देईन. आणि माझी देखील आज उपजिल्हा प्रमुख म्हणून आज आदरणीय विजय चौगुले साहेबांच्या नेतृत्वाखाली नेमणूक झालेली आहे. आणि आम्ही सर्व कार्यकर्ते ज्याप्रमाणे पूर्वी एकजुटाने दोन वर्षापूर्वी एकजुटाने काम करत होतो, असंच आम्ही आता एकत्रित राहून शिवसेना काय आहे अशा प्रकारचं आम्ही काम करून या ऐरोलीमध्ये शिवसेनेची ताकद, एक धनुष्यबाणाची ताकद आणि एकनाथ शिंदे यांचे हात मजबूत करण्यासाठी नक्कीच आम्ही कार्यरत राहू. धन्यवाद.
गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमेच्या शुभमुहूर्तावर अर्थात मी प्रथमतः सर्वांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देतो. आदरणीय जिल्हाप्रमुख विजय चौगुले साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काम करत असताना गेल्या दीड वर्षाच्या कालखंडामध्ये ज्यानं ही जबाबदारी शहर प्रमुख पदाची लीलया सांभाळली, किंबहुना या ऐरोली विभागातून लीडसुद्धा दिलं, असे माझे सहकारी मित्र सुरेशजी बिलारे साहेब यांना या ठिकाणी प्रथमतः उपजिल्हा प्रमुख पदावर नियुक्त केल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. आणि त्यांनी जे काम या ठिकाणी सुरू केलेलं आहे, म्हणजे राजू पाटील असतील, माझे सहकारी राजू पाट रवींद्र पाटील असतील, अनेक सहकारी आहेत ज्यांच्या माध्यमातून या ठिकाणी हा घोडरोध जे घोडदौड ही या ठिकाणी सुरू होती ती अखंडपणे या ठिकाणी, मग ती समाजसेवेची असेल, मैत्रीची असेल किंवा समाज उपयोगी उपक्रमाची असेल, जी काही माळ या ठिकाणी या मंडळींनी गुंफलेली आहे ही माळ अबाधित ठेवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न, म्हणजे एक धागा होणं गरजेचं असतं. निश्चित स्वरूपात ज्या वेळेला आपण समाजात देणं लागतो या भावनेतून काम करतो त्यावेळेला एक धागा होणं गरजेचं असतं. एक कुटुंब असतं, ही कुटुंब प्रणाली टिकून ठेवणं गरजेचं असतं. म्हणजे ज्याच्या प्रत्येक घरामध्ये भांड्याला भांडं लागतंच आणि तिथून आवाज येतोच, परंतु कुटुंब प्रमुखाची जबाबदारी असते ती ती योग्यरित्या हाताळणं. आणि किंबहुना जर तसं झालं नाही तर घरात वाद निर्माण होतात. हे वाद या ठिकाणी होऊ देणार नाही याची मी ग्वाही प्रथमतः आज देतो. कारण प्रत्येक ठिकाणी हे असंच, जिथे पक्ष संघटना आली तिथे वाद आले आणि हे वाद विकोपाला न जातात, ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी संपवण्यासाठी कार्यकर्ता होणं गरजेचं असतं आणि एक धागा होणं गरजेचं असतं. ते काम निश्चित स्वरूपात या ठिकाणी शहर प्रमुख म्हणून सुरेशजी बिलारे यांनी केलेलं आहे आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून या ठिकाणी मी हे काम आणखी पुढे नेण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेल. गेल्या दीड वर्षामध्ये पुलावरनं खूप पाणी निघून गेलेलं आहे. आता पाण्याची पातळी ही समतोल राहिलेली आहे आणि निश्चित स्वरूपात विकासाची गंगा या समतोल असलेल्या पाण्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. आज बऱ्याचशा घोषणा या ठिकाणी झालेल्या आहेत, त्यामध्ये लाडकी बहीण, लाडका भाऊ या योजना लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. आजही लोक लाजतायत, या माझ्या बहिणी लाजतायत की ह्या सरकारी योजनेचा लाभ कसा घ्यावा, परंतु या ठिकाणी आम्ही त्यांना सांगेन, त्यांना सांगू इच्छितो, हा लाभ या बहिणीला खऱ्या अर्थाने मिळाला पाहिजे, त्या त्या चौकटीत त्यांना राहून मिळाला पाहिजे. त्यांच्या ज्या तांत्रिक अडचणी, कोणाचे खाते सुद्धा उघडले गेलेले नाही, अशांना आम्ही खाते उघडण्यासाठी इथे बँकेलाच कर्मचारीच अवेलेबल केलेले आहेत. त्यांची जी काही अडचण असेल ती अडचण या ठिकाणी आम्ही सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करतोय आणि निश्चित स्वरूपात आज हजारो फॉर्म या ठिकाणी भरले, आणखी ते भरले गेले पाहिजेत. ते आशा सेविका, अंगणवाडी सेविका ह्याच्या माध्यमातून काम करतात, विभाग स्तरावर वॉर्ड ऑफिसर काम करतायत, त्यांच्या सोबतीला खांद्याला खांदा लावून आमचे शिवसैनिक या ठिकाणी काम करतायत. हा हा जो आकडा आहे, जो अपेक्षित आकडा मुख्यमंत्र्यांना या नवी मुंबईतून अपेक्षित आहे, तो पूर्ण करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी निश्चित स्वरूपात मी घेणार आहे. कारण जो फोकसच ऑगस्टपर्यंत आहे, म्हणजे कार्याचं एम जे असतं ते साध्य करण्याकरता तुम्ही त्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. म्हणजे आता आपल्याकडे दुसरं काही काम नाही, परत हेच काम आहे. जे योजना आलेल्या आहेत त्या योजना ऑगस्टपर्यंत पोहोचल्या पाहिजे आणि त्या पूर्णत्वास झाल्या पाहिजे, याच्याकडे प्रामाणिकपणे कटाक्षानं लक्ष दिलं पाहिजे. आणि अजून एक सांगेन, ज्यांना ओ टी पी आले नाहीत त्यांचे अर्ज अजूनही जमा झाले नाहीत असा अर्थ आहे. ज्या वेळेला महिला भगिनींना माझ्या बन बहिणींना ओ टी पी येईल, मी प्रत्येकाला हे सांगेन, प्रत्येक कार्यकर्त्याला हे सांगेन, जोपर्यंत ओ टी पी येत नाही तोपर्यंत गाफील राहू नका. ज्या दिवशी ओ टी पी येईल तो ओ टी पी दिला जाईल, त्यावेळेला तुमचा फॉर्म ग्राह्य झाला जाईल, ती योजना तुम्ही लागू होईल. म्हणून मी तुमच्या माध्यमातून किंवा आपल्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून एवढंच सांगेन की ज्या वेळेला आपण काम करतो त्या कामाची पोचपातीची जर तुम्हाला अपेक्षा असेल तर ते काम पूर्ण झालं का नाही याचा सुद्धा पाठपुरावा होणं गरजेचं आहे. जे फॉर्म तुम्ही भरले त्याचा ओ टी पी आला असेल तर निश्चित स्वरूपात आपला फॉर्म ग्राह्य धरला अशी आपण समजून घ्यावं, एवढंच या ठिकाणी सांगेन. आणि काम हे सगळ्यांना सोबत घेऊनच करायचं आहे, एकट्याने कधीच कुठलं काम होत नाही. त्यामुळे श्वासाची, ध्यासाची, मैत्रीची, कामाची, उपदेशाची सगळी सुरेखशी माळ या ठिकाणी गुंफलेली आहे. ही माळच अबाधित ठेवून या ठिकाणी मी काम करण्याचं आश्वासन देतो.
चार वर्ष झालं चालत नाही आहे, अपंग झाला आहे, घरातच आहे चार वर्ष झालं. तर तर मी विशालला सांगितलं की पोरासाठी विचारते, तर विशालने मला विचार दिलं पोरासाठी, त्यासाठी मी त्या धन्यवाद म्हणते.
सर्वप्रथम गुरुपौर्णिमेच्या सर्वांना शुभेच्छा. माझे मार्गदर्शक, माझे आधारस्तंभ विजयदादा चौगुले यांचं नेहमी म्हणणं असं आहे की आधी समाजकारण नंतर राजकारण, ऐंशी टक्के समाजकारण, ऐंशी आणि वीस टक्के राजकारण या उद्देश समोर ठेवून साहेबांनी जेव्हा जेव्हा आम्हाला जी काही मार्गदर्शन केली आहेत आम्ही ती पूर्ण करायचा प्रयत्न केला आहे. आज गुरुपौर्णिमा निमित्त माझ्या विभागामध्ये एक कांता मावशी म्हणून आहेत, त्यांचा मुलगा आज गेले चार वर्ष आज जागेवरतीच आहे आणि त्याला हॉस्पिटलला नेण्यासाठी किंवा इतर ठिकाणी नेण्यासाठी खूप अडचणी तयार होतात. त्या अडचणी पूर्ण करण्यासाठी त्यांनी माझ्याकडे व्हीलचेअरची मागणी केली होती आणि ती मी मागणी आज पूर्ण केली आहे त्यांची साहेबांच्या माध्यमातून. आज विजय चौगुले साहेब यांच्या माध्यमातून त्यां-, त्यांच्या हस्ते कांता मावशी यांना ती व्हीलचेअर देण्यात आलेली आहे. आणि आज गुरुपौर्णिमेनिमित्त एक त्यांनी जे आम्हाला समाजकारण करण्याची शिकवण दिलेली आहे त्याची एक उजळणी माझ्या मत-, मा-, मी एक करण्याचा प्रयत्न केलेला आहे.